हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण खूपच सुंदर अशी स्लीव डिझाईन पाहणार आहोत. तर इथं बघा, मी कटिंग घेतलेला आहे, बाहीचा आकार कट करून घेतलेला आहे आणि कापडावरतीही बाहीचा आकार कटिंग करून घेतलेला आहे बघा. आणि आता आपण बाही तयार करायला सुरुवात करूया. तर इथं बघा, मधल्या ठिकाणी मी एक इंचाचा फोल्ड करून घेतलेला आहे आणि त्यानुसार आपल्याला टिप मारून घ्यायची आहे बघा. तर मी कापड हे अस्तरला टाचणीने अटॅच करून घेत आहे, इकडे तिकडे होऊ नये आणि आपल्या टिपा तिरक्या जाऊ नयेत यासाठी. तर एक इंचाचा मी अंतरमध्ये सोडलेला आहे आणि दोन्ही बाजूला मी टिपा मारून घेत आहे बघा अशा पद्धतीनं. ही खूपच सोपी पद्धत आहे बघा बाही तयार करण्याची. म्हणजे पहिल्यांदाच बाही कट करून घ्यायची नाही आहे मधल्या बा-, बाजूने, पहिल्यांदा आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत अशा पद्धतीनं. म्हणजे आपण या प्रकारची डिझाईन करत असू, म्हणजे मध्ये काहीतरी पॅच वगैरे जोडून, तर अशा पद्धतीनं आपल्याला दोन्ही बाह्या उलटसुलट पद्धतीनं तयार करून घ्यायचे आहेत दोन्ही भाग. आता मी छोटेसे कट देऊन घेत आहे. कट द्यायची गरज नाही, पण तरी पण छान, अ, दापटीप ही छान यावी यासाठी. तर आता तो भाग मी उलटा करून घेत आहे आणि सुलट भाग बाजूवर आपल्याला द्यायची आहे दापटीप. तर जे टोकदार भाग आहेत ते आपल्याला सुईच्या किंवा एखाद्या पेनच्या मदतीनं बाहेर काढून घ्यायचे आहेत बघा अशा पद्धतीनं. आणि आता अस्तर व्यवस्थित करून आपल्याला त्यावरती दापटीप देऊन घ्यायचे आहे. एकदम जराशी वेगळ्या प्रकारची अशी ही बाही डिझाईन आहे, तयार झाल्यावर तुम्ही बघालच. तर बघा, आता एक भाग मी तयार करून घेतलेला आहे. आता आपण दुसराही भाग तयार करून घ्यायचा आहे आणि राहिलेल्या दोन्ही तिन्ही बाजूंनी आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली ही बाही तयार होते आणि एक्स्ट्राचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीनं. तर आता दुसरा दुसराही भाग आपण सुलट करून त्यावरती दापटीप देऊन घ्यायची आहे बघा. थ्री थ्री फोर्थ स्लीव आपण म्हणतो याला, किंवा कोपरापर्यंतची बाही. आता सध्या या बाह्यांचा ट्रेंड खूपच चालू आहे. लग्न समारंभासाठी किंवा इतरही रेग्युलर यूजसाठीही अशा बाही सर्वजण शिवून घेत आहेत. तर लॉंग स्लीव्जमध्ये ही खूपच सुंदर अशी आजची डिझाईन होणार आहे बघा. तर मग आजच्याप्रमाणे मी अस्तरही अटॅच करून घेत आहे राहिलेलं, आणि आपल्याला एक्स्ट्राचं जे कपडा आहे ते कट करून काढायचं आहे.
तर असे आपले एका बाहीचे दोन्ही पार्ट समोर समोरचे न चुकता, म्हणजे वेगवेगळे तयार केले तर आपण एकाच बाजूचे दोन्ही पार्ट तयार होतात, यासाठी एकदम अशा पद्धतीनं कट कट न करता पहिला शिवून घ्यायचे, म्हणजे आपले दोन्ही पार्ट समोर समोरचे तयार होतात. आणि आता आपण मधल्या डिझाईनसाठी करणार आहोत समोसा. तर छोटे छोटे आपल्याला कापडाचे समोसा करायचे. तर इथं मी फक्त प्लेन कापडाचे किंवा फक्त का काठाचे समोसा तयार न करता दोन्हीही कापडांचे मी समोसा छोटे छोटे तयार करून घेत आहे बघा. आणि आता आपण हे बाहीला जोडून घेणार आहोत आणि डिझाईन आपली बनवणार आहोत. तर बघा, तर मी एका बाहीला तीन का काठाचे आणि तीन साध्या कापडाचे म्हणजे हिरव्या कापडाचे समोसा त्रिकोण तयार केलेले आहेत बघा. तर आता आपण ते एकमेकांजवळ असे शिवून घ्यायचे आहेत. पटकन होणारी म्हणजे कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटात आपली ही बाही डिझाईन तयार होते बघा. आणि लुक ही एकदम बाहीला एकदम मस्त असा येतो, एकदम समान अंतरावर, त्यानंतर समान उंचीचे असे आपल्याला हे त्रिकोण लावून घ्यायचे असतात. तर आता आपल्या एका बाही तयार झालेली आहे, तर दुसऱ्या बाजूलाही आपल्याला तसेच सेम लावून घ्यायचे आहेत हे त्रिकोण. तर आता इथून पुढं मी तुम्हाला डिझाईनसोबत डिझाईनची शिलाई मी किती घेते, बाही बाहीला डिझाईन असेल तर बॅकला डिझाईन असेल तर त्याची शिलाई आमच्याकडे किती आहे याचीही मी तुम्हाला माहिती देणार आहे. तर हे जी ही जी मी बाही तयार करत आहे याची मी शिलाई घेतली होती, म्हणजे बॅकला पण डिझाईन होती यासाठी मी ह्याची शिलाई घेतली होती पाचशे रुपये, कारण मटेरियल सगळं माझं होतं, बॅकलाही फुल्ल डिझाईन होती. कालचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच पाहिला असेल. तर ह्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी बॅक डिझाईन शेअर केलेली आहे बघा. खूपच सुंदर अशी ही डिझाईन झाली होती आणि कस्टमरलाही ती खूप आवडली होती. संपूर्ण डीप नेक होता त्यांचा, त्यामुळे ती डिझाईन खूपच छान अशी झाली होती बघा. फ्रिल डिझाईन मी बनवली होती. तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो नक्की पहा. तर बाहीची डिझाईन आणि बॅक डिझाईन मिळून अशी मी पाचशे रुपये शिलाई ह्या ब्लाऊजची घेतलेली होती बघा. तर अशा पद्धतीनं आता हे त्रिकोण आपल्याला समोर समोर जोडून घ्यायचे आहेत आणि त्यावरती एक एक मोती लावून घ्यायचा आहे. तर बघा खूपच सुंदर अशी ही डिझाईन झालेली आहे. आणि आता खाली बॅकला डिझाईन असल्यामुळे या बाहीच्या खाली झालर लावायला किंवा फ्रिल लावायला आपलं काठ किंवा कापड शिल्लक राहिलं नाही, यासाठी मग तिथं मी छोटे छोटे मण मणी अशा प्रकारे लावून घेतलेत बघा, गोल्डन मणी.
तर हे पण बाही जेव्हा घा घालू आपण तेव्हा हे खूपच सुंदर दिसतात बघा, एकदम नाजूक अशी ही डिझाईन तयार होते. तर एक एक इंचाच्या अंतरावर मी हे असे मणी लावून घेतलेले आहेत. तर हे मणी लावल्यानंतर खूपच असा सुंदर लुक आलता बघा ब्लाऊजला. तर मी ते कशा पद्धतीने लावून घेते बघा, म्हणजे बाहीच्या वरच्या बाजूला ही मणी राहणार नाहीत किंवा आतल्या बाजूला जाणार नाहीत अशा पद्धतीने मी ते मणी लावलेले आहेत. बरोबर आपलं जे बाहीचं काठ आहे त्या काठालाच व्यवस्थित खालच्या बाजूला राहतील मणी असं मी त्याला शिवून घेतलेलं आहे बघा. तर तुम्ही बघू शकता एकदम व्यवस्थित. तर मी आणखी एकदा तुम्हाला दाखवते बघा. तर आपल्याला पहिल्यांदा सुई वरती काढायची आहे आणि मग त्यात मणी ओवून घ्यायचा आहे आणि सुई त्या लगतच खाली घालून सु मणीमधून आणि एकदा ओवून घेऊन दुसऱ्या बाजूने आणि वरती काढायची आहे सुई, म्हणजे बरोबर खालच्या बाजूला आपला मणी व्यवस्थित मधोमध राहतो. तर प्रत्येक वेळेस असेच ओवत ओवत आपल्याला सगळे मणी हे जॉईंट करून घ्यायचे. तर बघा इथं खूपच सुंदर अशी डिझाईन तयार झालेली आहे आपली. तर आजची डिझाईन तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. डिझाईन आवडली असल्यास शेअर करा, लाईक करा आणि चॅनेलला सबस्क्राईबही करा. आणि असे नवीन नवीन व्हिडिओ मी आणखी घेऊन येतच राहीन. तर व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.